कधी कधी ना आपण वीकमध्ये एकदा आईसोबत बसतो आणि गप्पा वगैरे मारतो. गप्पा मारली की थोडंसं असं बरं वाटतं मला, आईला पण मला पण. मित्रांनो आणि जय शिवराय. आज आपण आलोय आमच्या योग्याकडं, योग्याच्या जरा ऑफिसच्या इथं आलोय. थोडं काम आहे योग्याकडं, ठीक आहे. कर्मचारी आहे ना झालेला आता बऱ्याच दिवसांनी, त्यामुळं. Here comes our Yogya. कसलाय बाबा अंकलजी नुसता. हा <laughs> अंकलजी आहे ना. और अंकल जी कैसे हो?
काय म्हणतोस?
हाँ बढ़िया सब.
कॅश बीश लावली मोबाईलला माग.
काय म्हणला?
हा आयफोन घेतला पण सोय काय गेली नाही पाहिजे. हा
हम्म. <laughs>
मग हीच आणली का?
काय करणार आता, हे येड कसे आहेत ते टी व्ही एस वाले देतील ते.
झाली पण
काय बोलले रिफंड वगैरे? रिफंड नाही, रिप्लेस बोलले होते आपल्याला.
मग
मग ते आता हे करून येतील ना, काय म्हणतात त्याला, ही गाडी नेणार आहे, गाडी नीट करणार आहे, तोपर्यंत मला गाडी वापरायला देणार आहे.
I cube द्या म्हणा, ती नको आता वापरायला.
आयक्यूब देणार आहे वापरायला. हां, जोपर्यंत ही गाडी नीट नाही होत तोपर्यंत द्या म्हणलं.
ही तर आता अशी नीट नाही होणार कधी.
नको होऊ दे म्हणा मग, मग ती गाडी आपण सोडायचीच ना, आपण देणारच नाही ती गाडी, असा विषय आहे.
मग मग
चला, आमच्या योग्याला भेटणं झालेलं आहे, आता निघतो डायरेक्ट आपण.
आमची कंपनी नाही दाखवली काय
कंपनी दाखवायची नसते तर मला पैसे देणार आहे का तुझी कंपनी? तुझ्या कंपनीने दिले तर तू घेतली.
कंपनी मला दे ना.
<laughs> ठीक आहे, चला निघूयात आपण. रूप घ्यायचं तर हा घ्यायचं तर हा घ्यायचा, नाही तर घेऊ नका, माझं सरळ म्हणणं आहे. जबरदस्त जबरदस्त फोन आहे, फिफ्टीन प्रो मॅक्स. आई ग, प्राईस लय डेंजर आहे. आणि हा फिफ्टीन प्रो चांगला आहे, तीन कॅमेरे आहेत फक्त. हा ना प्लस आहे. आणि हा आपला वाला पण आलोय आयफोन घ्यायला, आयफोन थर्टीन किंवा फोर्टीन. सांगतो तुम्हाला कोणासाठी घेतो, का घेतो आपण थर्टीन किंवा फोर्टीन. Let's see. एक आहे ना भारी स्कीम आहे म्हणा, काय माहिती का, हे जे असतात ना आपल्या इथं काय म्हणतात त्याला, जर आपण chroma मध्ये वगैरे आलो, कुठल्या शोरूमला वगैरे आलं, ठीक आहे, फोन घ्यायचा आहे किंवा काय वेगळं काय घ्यायचं आपल्याला, तर विषयच नाही, ते ना देऊनच राहणार. आपल्याकडे भले आधार कार्ड नसेल, पॅन कार्ड नसेल ना, तर ते ई एम आयवर करून देणार, म्हणजे देणार म्हणजे देणार, विषयच नाही, त्यांना विकायचंच आहे. असा विषय लय मोठा गंभीर भारी आहे ना. पण म्हणजे ज्याला पाहिजे त्याला पाहिजेच. आयफोन काय एवढी विकले जाते ना ते आत्ता कळलं. भले आपल्याकडे काय डॉक्युमेंट नाही, पण डायरेक्ट देणार म्हणजे देणारच. कसं आहे, फक्त फोन विकायच्यात आम्हाला, बाकी काय नाही. आम्हाला फक्त इलेक्ट्रॉनिक वस्तू विकायच्यात आणि विकायच्यात बाकी. त्यामुळे सगळ्यांकडे आयफोन झालेले आहे, अख्ख्या गावाला आयफोन झाले, फोन विकायच्यात फक्त आम्हाला. या लावलं म्हणा आता फोन घेतलंच म्हणा, आपण फोन दिलाच त्यांनी, त्यांना देणं भागच होतं म्हणा, बरोबर की नाही? फोन विकलेच त्यांनी, फोन विकलेच म्हटलं. हो हो नाईस. चला फायनली आपण आहे ना मस्त साठ हजारची खरेदी केली, आता डायरेक्ट घरी जाऊ. मोठा फटका मला नाही. जाता तर म्हणलं बँकेतलं आपण काम करून जावायचं. हो बँकेत आलोय आपण, पण बँकाच बंद आहे. जस्ट घरी आलो आपण. लिंबू सांगितलं आहे, चार पाच झाले लिंबू काय आणले नाही, मी विसरायचो मी. सो बाकी काही विशेष नाही आहे. आणि आयफोन सांगेल तुम्हाला पुढे, ठीक आहे, आयफोन का घेतला आहे वगैरे. आणि आता जस्ट झोपायचं आहे आणि बस जिमला जायचं आहे, बॉडी बनवायची त्यामुळं, ठीक आहे. आणि हो, एक अपडेट म्हणजे आपण जे I watch give give away करणार आहे, राईट, तर त्याच्या बेस्ट कमेंटला देणार होतो. तर बेस्ट कमेंटवाल्याला मी रिप्लाय केला आहे की बाबा please D M me on Instagram. त्याचा काय अजून रिप्लाय नाही आलेला आहे, आपण त्याचीच वाट बघतोय आपण कधी त्याचा रिप्लाय येतोय. हे आई, फेवरेट बेवरेज चहा आणि आपल्या आईसोबत थोड्या गप्पा. जरा खूप छान छान गप्पा झाल्या, भरपूर जुने असं डिस्कशन झालं, कारण की दिवसभर म्हणजे दर वीकला म्हणा आपल्याला थोडाफार टाईम नसतो, पण होता असलं कधी कधी ना आपण वीकमध्ये एकदा आईसोबत बसतो आणि गप्पा वगैरे मारतो. तर गप्पा मारलं की थोडंसं असं बरं वाटतं मग आईला पण मला पण. डायरेक्ट जिमला आलो कारण की मला टाईम नाही भेटला आणि ओमकारांचा आमचा फोन येत होता. ओमकार अजून काय आहे, दहा मिनिटं येतो मला, बघू आता वाट बघूया. आपल्याला मारायचे शोल्डर ट्रायसेप. तर पहिले ना आरती करून घेऊ, आरती करून घेऊ पहिले. अबे माझा हनुमान बाप्पा आहे. ए बांड्या बांड्या बांड्या. आज आपले ना दोन लेजंड सोबत आहे ना वर्कआउट आहे. हे आपले ना पहिली पुराणी जोडी आहे. <laughs> चांदणी.
मी पण मी पण येतो मध्ये. तू तू तुमचं चालू दे, तुमचं चालू दे, मी येतो मध्ये.
आपलं सर जमले.
माया के पैरों पे अपने खड़े होके दिखलाओ, फिर ये जमाना तुम्हारा है। जमाने की सुरताल के साथ चलते चले जाओ, फिर हर तराना तुम्हारा।
Come on, boy, चल. One, two, चल. Come on, boy. Eight, eight. Come on. चल, चल, चल लवकर. तूच आहे, तूच आहे, चल, तूच आहे. Come on. Yeah, boy, चल. Yeah, come on. Eight. चल, चल, चल. पण आहे ना, शोल्डर मारले आणि ट्रायसेप नाही मारले, ॲब्स मारतोय. आखरी भाऊ पण ॲब्स बहुतेक नक्की बनले. असा विषय आहे. फार दमलाय बेकार ॲब्स मार मार.
भाई जॉकीचा आहे, जॉकी का तेरा घर चला जाएंगे इसमें.
मस्त एक नंबर वर्कआउट झालेला आहे. आता कुठे गेले चालले गेले वाटतं मग पलीकडे गेले.
तर आडवं
ठीक आहे, मस्त आहे ना.
पोरी पोरीचा नाद आहे भाई.
ॲबचा वर्कआउट केला त्यांनी, भारी वर्कआउट केला हे केला. लय ॲब दुखा लागले बेकार, शोल्डरपेक्षा जास्त ॲब दुखा लागले. भाऊचे ॲब झाले ते उद्या बिस्किट आहे ना चहा सोबत खाणार आहे. नाही बरोबर ना, खाणार आहे.
पाच चार जाऊ. खाणार आहे.
खाणार आहे बघ. गुड्डे
गुड्डे
गुड डे.
गुड्डे बिस्किट आलेत भाऊ, सांगून ठेव.
बरोबर आहे, ते पिंजण आहे, ते पेप्सीचा कारखाना उघडतात गुड्ड्याचा बरोबर
पिंजण आहे, पिंजण बरोबर बोला, पिंजण आहे. काही करतील,
खचत नाही, खचत नाही मला
रेड झोनवाले लय डेंजर
खचत नाही.
खचत नाही भाई.
ए, बस बस.
वर्कआउट आहे ना आजचा ह्या सरांनी घातला होता, भारी घातला. नाव काय तुमचं? हां, आयुष सर नवीनच लागले आपल्या जिममध्ये, त्यामुळे ठीक आहे, मस्त केला. असो, आता आपण आहे ना डायरेक्ट जाणार आहे घरी. ठीक आहे. हां, ते हे जे बोट आहे आपलं करेक्ट, तर ते राहिलं तर ठीक, नाही तर मग आपल्याला हॉस्पिटलमध्ये दाखवल्याशिवाय पर्याय नाही आहे. सो दाखवावं लागेल ते, कारण की खूप बेकार दुखतं, पेन करतं. ठीक आहे, असो डायरेक्ट आपण आहे ना जिमवरून घरी आलो आणि आता vlog एडिट करणार आहे आणि अपलोड करणार आहे. ठीक आहे, आशा करतो तुम्हाला आपला vlog आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, subscribe करा. ठीक आहे, आणि भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्री राम.